अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेला श्वास. आयुषचा अभ्यास म्हणजे कॉलनीत कौतुकाचा विषय. अगदी पहिल्या वर्गापासून पहिला नंबर. कधी अर्धा मार्क कमी झाला तर हा अस्वस्थ होणार. त्याच्याबरोबर त्याची आई विजया पण अस्वस्थ होणार. मग ती त्याचे पेपर मागवून घेऊन तो मार्क कुठे, कशामुळे कमी झाला हे तपासून घेत असे. त्यानुसार आयुषचा अभ्यास करून घेत असे. आयुषला अभ्यासाची मनापासून आवड. अगदी तल्लीन होऊन तो अभ्यास करायचा. क्रिकेट खेळणंही त्याला आवडायचं, मात्र अभ्यास ही त्याची पहिली पसंत. विजया उच्चशिक्षित, बँकेत चांगल्या पदावर नोकरीला. आदेश म्हणजे विजयाचा नवरा कृषी खात्यात अधिकारी. तो सतत दौऱ्यावर असायचा. त्यामुळे विजयाने आयुषच्या जन्मानंतर नोकरी सोडली. पूर्ण वेळ आयुषला द्यायचा असं ठरवून तिने आयुषला घडवण्यात तिचं आयुष्य झोकून दिलं. तिचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे आयुषला घडवणं. तिनं ठरवून टाकलं होतं की आयुषला शास्त्रज्ञ करायचं, संशोधनासाठी परदेशात पाठवायचं. खरं तर हे तिचं स्वतःचं स्वप्न होतं. ते पूर्ण होऊ शकलं नाही. ते स्वप्न आपल्या मुलात ती पाहत होती. विजया खूप महत्त्वाकांक्षी. एखादं काम हातात घेतल्यावर ते जिद्दीनं पूर्ण करायची तिची सवय. कितीही अडचणी आल्या तरीही. अशा स्वभावामुळे लोक तिला हेकेखोरही समजायचे. आदेश मात्र विजयाच्या विरुद्ध स्वभावाचा. कोणत्याही बाबतीत आग्रही नाही. समाधानी वृत्ती. आपलं काम प्रामाणिकपणे करीत आनंदात मस्तीत जगायचं. कुणावरही ओझं लादायचं नाही, ना स्वतःवर दुसऱ्यावर. तो जिथे जाईल तिथे त्याच्या खेळकर आनंदी स्वभावामुळे वातावरण अगदी हलकंफुलकं होऊन जाई. आयुषचं हे दहावीचं वर्ष. विजया पूर्ण तयारीनिशी तैनात झाली. सर्व विषयाची चार चार, पाच पाच प्रकाशनाची पुस्तकं, अभ्यासाच्या सर्व साहित्याचे प्रत्येकी चार पाच सेट तयार होते.
मित्र, खेळ सर्व बंद. घरातला टीव्ही पूर्णपणे बंद केला होता. वर्दळीच्या पाहुण्यांना कधी प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्ष घरी येण्याचं टाळावं असं कानावर घातलं होतं. आयुषची खोली त्याच्या आवडत्या रंगाने रंगवून घेतली. त्याची मेहनत करण्याची क्षमता वाढावी म्हणून वेगवेगळे हेल्थ ड्रिंक्स आणून ठेवले होते. त्याचबरोबर नावाजलेले ट्युशन्स लावले होते. ही सगळी तयारी बघून तो भांबावून गेला. सर्व तयारी झाल्यावर विजया आयुषला जवळ बोलवून म्हणाली, आयुष, ही सर्व तयारी बघून तुझ्या लक्षात आलंच असेल की हे वर्ष किती महत्त्वाचं आहे. यावर्षी आपल्याला परीक्षेत अर्धा टक्काही गमवायचा नाही, तरच आपल्याला हव्या त्या कॉलेजला ॲडमिशन मिळेल. आयुषने मान डोलावली. घेईल गं, तो नेहमीच छान मार्क्स घेतो. नको ओझं टाकू त्याच्या मनावर एवढं. आदेश म्हणाला. छान मार्क्स नाही, शंभर टक्केच हवेत यावर्षी. आणि ओझं कसलं आलंय त्यात?